लगीन करून. लगीन करून मला राजाची हात. बोला मित्रांनो, चला शेतामध्ये. देवा तुझ्या मानस सोडू नको. कुठे गेलता?
वावरात.
कशाला?
बोल ना. त्याच्या घराकडे आलोय.
बोला मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही? झाले का जेवण गिवण वगैरे? आम्ही चाललो मळ्यामध्ये. हळदीला आपल्याला ट्रॅक्टर येणार आहे. हळदीचं बेड पाडलेलं आहे आपण, हळद लावायला येणार आहे मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. खूप ऊन आहे आज बी. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? झाले का जेवण? पाऊस घेऊस पडला का तुमच्या तिकडे? सांगा. आमच्याकडे पाऊस नाही, कडक ऊन आहे, खूप ऊन आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. जा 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 जा. बोला. काय चाललंय काय नाही सांगा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संगे दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला. लाईक करा. काय? बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.